5 दिवसांपूर्वी गंगा स्नानासाठी आलेल्या IAS अधिकारी आदित्यवर्धन सिंह यांचा मृतदेह अजूनही सापडलेला नाही. उत्तर प्रदेशमध्ये आरोग्य उपसंचालक म्हणून कार्यरत असणारे आदित्यवर्धन मित्रांसोबत गंगा स्नानासाठी आले होते. तिथेच त्यांच्यावर मृत्यूने झडप घातली. गंगेत मृत्यूने डाव साधण्यासाठी काढलेला त्यांचा फोटो आता समोर आलाय. कानपूरमधील नानामऊ घाटावर आदित्यवर्धन सिंह स्नानासाठी आले होते. 5 दिवसांपूर्वी ते बुडाले. त्यांचा शोध घेतला जात असून 5 दिवसांनंतर सुद्धा शोध मोहीम सुरू आहे. शोध घेण्यासाठी बोलवलेली NDRF, SDRF पथके परतलेली असून PSC motorboat Ganga नदीत त्यांचा शोध घेत आहे. आदित्यवर्धन कसे बुडाले? योगेश मिश्रा आणि प्रदीप तिवारी या मित्रांसोबत आदित्यवर्धन सिंह गंगा स्नानासाठी आले होते. नानामऊ घाटावर ते नदीत उतरले. आदित्यवर्धन सिंह आणि योगेश मिश्रा यांचा फोटो काढण्यासाठी प्रदीप तिवारी काठावरच थांबले. प्रदीप तिवारीने फोटो काढलेला फोटो आदित्यवर्धन यांचा शेवटचा फोटो ठरला. फोटो काढल्यानंतर आदित्यवर्धन सिंह प्रदीपला म्हणाले की गाडीत माझा फोन आहे, तो आण आणि चांगला फोटो काढ. प्रदीप मोबाईल आणण्यासाठी गेला. चांगला फोटो काढण्यासाठी आदित्यवर्धन सिंह खोल पाण्यात गेले, पण पाण्याच्या खोलीचा अंदाज चुकला आणि ते बुडायला लागले. 10,000 रोख नव्हते, मदत नाकारली. आदित्यवर्धन सिंह बुडायला लागल्यानंतर योगेशने काठावर असलेल्या गोताखोरांकडे मदत करण्याची विनंती केली. त्यांनी 10,000 रुपये मागितले, पण रोख 10,000 नसल्याने त्यांनी मदत करण्यास नकार दिला. ऑनलाईन पैसे पाठवेपर्यंत आदित्यवर्धन सिंह पाण्यात बुडाले आणि बेपत्ता झाले. त्यांचा मृतदेह 5 दिवस उलटले तरीही सापडलेला नाही. दरम्यान आता त्यांचा शेवटचा फोटो समोर आला आहे.